स्वामी समर्थ. तर दादा बघा कात्रज वरून आलाय है ना. स्वामींचा बघा सेवेकरी आहे, पण त्याच्याकडे फोटो होता. आता दादा स्वामींचा अभिषेक चालू करणार आहे. आयुष्यामधली सगळी संकट स्वामींच्या कृपेने दूर व्हावी ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सगळ्या चांगल्या इच्छा, चांगली मनोकामना पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी. हे घालून गेल्यावर ह्याच्यासोबत आणि घाल आजच घाल. काय रे, आता शनिवारचा उपवास करायचा जरा शनिवार.